नमस्कार, मी शिवानी, Pune Prime News मध्ये आपलं स्वागत. राजगड तालुक्यातील कोंढावळे खुर्द येथून एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. जमिनीच्या वादातून शेतकऱ्याच्या 21 वर्षीय मुलीला जेसीबीच्या सहाय्याने शेतात गाडण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा गंभीर प्रकार घडला आहे. बुधवारी 29 मेला ही घटना घडली. मुलीला गाडतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. प्रणाली खोपडे असं मुलीचं नाव आहे. मुलीची आई कमल खोपडे यांनी याप्रकरणी वेल्हे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. तक्रारदार मुलीची आई आणि दोन मुली शेतात काम करत होत्या. त्यावेळी संभाजी खोपडे यांनी या ठिकाणी 15 ते 16 गुंडांसहित जेसीबी आणि ट्रॅक्टर आणून ही जमीन माझ्या नावावर झाली असून तुम्ही या जमिनीत थांबू नका अशी धमकी त्याने दिली. यावेळी मुलगी प्रणाली ही विरोध करत असताना तिला जेसीबीने ढकलून देत तिच्या अंगावर माती टाकण्याचा प्रयत्न केला. घटनेचे गांभीर्य ओळखून मुलीच्या आईने वेळीच हस्तक्षेप करत तिच्या अंगावरील माती बाजूला काढून तिला वाचवले. या प्रकरणी प्रणाली आणि तिची आई वेल्हे पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यासाठी गेले होते. तक्रार अर्ज घेतला असून अद्याप कोणावरही गुन्हा दाखल झालेला नाही.
हो साईडला तू.
घेत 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 काय व्हिडिओ.
अरे पोर मारली
मारता मार चाल.
अरे पोर मारली. ए दादा. अरे पोर मारली.
बाय फोटो काढ, काढ व्हिडिओ. ए बाय, ए बाय, काढ माझा काढ. बाय. अहो बाई, गडीला आला तुमच्या पात्याला बोला, एक बार बोलला करू ना, कशाला तुम्ही आता मग आम्ही काढून टाका इथंच.
काय गाडशील?
बघ आता.
हात लाव फक्त, मग दाखवते तुला गाडी. फटक्यातच मास काढीन.
आता ती घ्यायला पुढे पुढे
ए उठ, चल उठ उठ. काय घाबरती एवढी साठी? वड, उठ उठ.
पाहत रहा Pune Prime News. धन्यवाद.